अय्या नाही, मग मी आत्ताच रांगोळी काढून गेलती, तू काय केलं? आता खामार, आता खामार.
काय केलं तू हे? काय केलं हे?
अयो.
हे काय केलं तू? बाप्पा येणार आहे त्याच्यासाठी रांगोळी काढली होती, तू काय केलं हे? हा
आणि पुसतोय तर कसा? अनाय काय केलं बावळाट?
बावळट.
तू काढायची आता रांगोळी.
आता दुसरी काढायला लागली. बावळट.
तू एक काम कर, लगेच काढूच नको.
ते काहीच नको करू, ते फुलांचं टाक, रांगोळीच नको काढू, फुलं फेकता वरून.
किती बावळट आहे बघ की पण. हा ह्याला मी सांगून गेलते लक्ष ठेव म्हणून. लक्ष दे म्हटलं होते ना, लक्ष दे.
अर्णव आता घाबरलेत, त्यांना वाटलं आता मम्मी मारणार, माऊ मारणार आहे. ह्या लोकांनी लक्ष नाही दिलं त्याच्याकडं, म्हणून त्याने ती रांगोळी पुसली. तुझा तर सत्कारच केला पाहिजे नारळ देऊन. अनाय.
मी आता इथं गणपती आणायला जाणार आहे, आता त्याची तयारी करतेय. सगळं सामान मी आधीच आणून ठेवलं होतं ऑलरेडी. आता फक्त गणपती बसवायचे बाकी, बाकी मी सगळं रेडी करून ठेवलेलं आहे आणि आता गणपती आणायला जाणार.
सोनाली दीदीचं आवरलंय आणि गणपती आणायला गेलेले आहेत आरवचे पप्पा, आरव आणि अनय. तोपर्यंत राजश्री आणि मी मोदकच करतोय. आम्हाला मोदकची खूप ऑर्डर आलेली आहे, त्यामुळे आम्ही मोदक करतोय. आम्ही दोघींनी काय आवरलं नाही, आता हीच करेल सगळं, नाही का? आम्ही मोदकच करतोय.
तुम्ही करा मग मोदक, मी जाते मुलांना घेऊन गणपती आणायला खाली. आता आरवचे पप्पा आणि ती गेलेले, ती येतील आता खाली गणपती घेऊन.
हो चालेल. मुलं तर केव्हापासून आवरून बसलेत गणपती आणायचं आणायचं, पण मोदकांमुळे शेवटी उशीर झालाच.
मग आता काय हे करावंच लागतं.
मोदक आता करायला लागतात ते.
मग गणपती बाप्पाचे फेवरेट आहे,
ट्रेवर ट्रेवर ट्रे चालले ते आता काही. आता आपण भरपूर करून दिलेत,
गणपती बाप्पाचे फेवरेट आहेत आणि त्याच्यामुळे आजच्या दिवस तर त्यांचे मान आहे मोदकांचा.
त्यामुळे आम्ही तो मान देतो.
आले आता आमचे गणपती बाप्पा आले. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आणि
आणे बघा आता, आणे डान्स करा नाही तू.
डान्स.
हे बघा यांची मारामारी झाली. ए आर्विकला पाडशीला.
गणपती बाप्पा आले, गणपती बाप्पा आले, गणपती बाप्पा आले.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
या पुढं गणपती घेऊन या पुढं.
गणपतीचं औक्षण करते.
इकडे बघा सगळ्यांनी.
आणि कुठे गेला?
बनी आणि
त्या आरवी कसं बघतोय, त्या ह्याला
आणि पुढे जा,
अरविंद लावून देत नाही.
लावतीयस तर आयुषला लावते तर कसं बघतोय.
पुढे जा.
दोन वेळा लावून.
आणि ह्याला लाव की, आणि राहिला की.
आणि बाप्पा
अय्या, आता सगळेजण किती मस्त दिसतात, क्यूट क्यूट दिसतायत सगळेजण. मोरया मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
हा आमचा छोटा गणपती कसा बसलाय आयुषकडे.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगल मूर्ती. याच्याच ना स्वस्तिक वर
हा,
सोडायचा.
थांबा एक मिनिट.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
सुंदर आहे, खूप अशी सुंदर मूर्ती आणलेली आहे.
मोदकवाला गणपती.
मोदक फेवरेट. गणपतीला हार, दुर्वा, कमळ
आणि ह्याला काय म्हणतात?
सर्व घालतीये सोनाली.
गटपला.
ए तुम्ही काय करता, तुम्ही इकडे बसा चला. आरविक बघा कसं छान बसलाय. आरविक, आरविक कसं वाजवतो आरविक.
अरे वाजव वाजव दे. चक्की धर, चक्की आहे धर धर.
फायनली गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे.
इकडे बघ बरं आणि याला बघ इकडे ये इथं. ए तुम्हाला माहिती का गणपती बाप्पाच्या हातात किती सारे मोदक आहेत? का माहितीये? आपल्या घरी लय मोदक आहेत त्याच्यामुळं.
कोण आहे गुड बॉय? कोण आहे? आरविक आणि गुड बॉय. आणि तू, तू बॅड बॉय का?
ए हे दोघांची भांडण
हे दोघांची भांडणं चालली वाजवण्यावरनं. ह्याला पाहिजे, दोघांना पण तेच पाहिजे. घ्या आता, आता कोणालाच नाही, त्याला नाही आणि ह्याला नाही.
हा बघ कसा आलाय पुढे लगेच.
आरविक लगेच आलाय घ्यायला.
अरे अरे अरे
थांबा नाही.
हा माने आरविकला वाजून द्या. आरविक देणारच नाही, पण आरविकलाच पाहिजे. ते बघा आणाय चिडला. कसं छान वाजवते ना आरविक, डुमडुम.
घरी ना थांब, दे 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 ना, दे ना त्याला.
हा बघा कशा टाळ्या वाजवते बघा, ह्याच्या अशा करून टाळ्या वाजवल्या होत्या बघा. आणि इकडं सारखी भांडणं भांडणं भांडणं.
इथंच लावायला लागणार आहे.
आणि आणाय चिडलाय का त्याला दिलं नाही वाजवायला म्हणून.
पुरणार कसं मग?
इथं पुरत नाही बे.
आणि अरविक दे ना याला जरा वेळ.
त्याला आरती करू द्या.
कुणाला?
हो,
अरे
करू दे ना, काय ते असू दे.
अरे पहिला दिवस आहे आज तर. पूर्वी पूर्वी प्रेम
पाजयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन श्री कुमरा चंदनाची ओटी कुमरा मुकुट शोभतो बरा, झुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान करणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान करणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय.
दोघांनी पण चढवा.
घालीन वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा
मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात्
करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं
कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
हा, बाप्पाची आरती घे, आरती घे, बाप्पाची आरती घे. हा, अशी बाप्पाची आरती घ्यायची. आरविकला द्या बाप्पाची आरती. हा, आणायला एकट्याला घ्यायची हो. थांबा, हा, घे बाप्पाची आरती. हा.
तू काय केलं चो? होय रे उंदीर मामा, तू काय केलं?
आपले मोदक.
गणपतीसाठी फेवरेट खवा मोदक.
आरविक, अगो बाई बाई बाई, ह्याने किती मोदक खाल्ले! बाप रे आरविक, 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 एवढे कशाला मोदक खाल्ले तू? त्याला पण मोदक आवडायला लागलेत वाटतं जास्त. आरविक, बाप्पाचे मोदक आहेत, तू खाल्ले? ए छोट्या गनुल्या.
नंतर काढू. तुला बाया चपात्या करू दे नाही तर.
ए, चल आणि. कसा वाटतोय आमचा गणपती? आता आमचं सगळं पूजा वगैरे झाली, देवाला निवद वगैरे दाखवून झालाय.